पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात भिक्षेकऱ्यांचे डॉक्टर म्हणून सुपरिचित असलेल्या अभिजित सोनावणे यांची हडळ ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. डॉक्टर अभिजित सोनवणे, भिकाऱ्यांचे डॉक्टर, यांचं नाव तुम्ही पूर्वी ऐकलं असणार. डॉक्टर अभिजित हे गरीब कुटुंबातून वर आलेले. क्लिनिक काढायला पैसे नाहीत म्हणून त्यांनी सुरुवातीला पुणे आणि परिसरात घरोघरी जाऊन रुग्णसेवा सुरू केली. नंतर त्यांनी बऱ्याच नोकऱ्या केल्या, म्हणजे अगदी मल्टीनॅशनल कंपनीत सुद्धा. पण कुठंतरी आतून समाजसेवेची तळमळ लागल्यामुळं काहीतरी करावं असं त्यांना नेहमी वाटायचं. आणि मग त्यांनी रस्त्यावरचे लोक जे वंचित आहेत त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी म्हणून काम सुरू केलं. रस्त्यावर जे लोक भीक मागतात त्यांनी भीक मागायचं काम सोडून काहीतरी नवीन काम सुरू करावं आणि समाज प्रवाहात यावं यासाठी त्यांनी खूप कार्य केलं. डॉक्टर खूप मोठे लेखकही आहेत. अगदी सुटसुटीत भाषा आणि संवेदनशील वृत्तीनं त्यांनी लिहिलेल्या काही कथा आम्ही आपल्या पुढे आणणार आहे. हडळ. मी नववीत असेन बहुधा. साताऱ्यातून मी त्यावेळी आजीकडे आलो होतो उन्हाळ्याच्या सुट्टीला. मे महिन्याचा शेवटचा आठवडा असावा. ढग दाटून यायचे पण पाऊस पडायचा नाही. म्हणजे खूप रडावंसं वाटतं, मन भरून येतं, पण रडू येत नाही तसं काहीसं. त्या दिवशी आजीबरोबर माझी काहीतरी वादावादी झाली होती. रागानं दिवसभर जेवलो नव्हतो, तिनंही बोलवलं नाही. रागाच्या तिरीमिरीत गल्लीतल्या मित्राकडे जायला निघालो. संध्याकाळचे सात वाजले असतील. निम्म्या वाटेवर आलो आणि नेमका गडगडाट सुरू झाला. काळोख पडला आणि काय होतंय ते कळायच्या आत धो धो पाऊस सुरू झाला. मी चिंब. पावसापासून बचाव करायचा म्हणून जवळच्याच एका घरात शिरलो. घर कसलं, पत्रे गोंडपाट लावून केलेला तो एक निवारा होता. आमच्या गल्लीतलं सगळ्यात गरीब कुटुंब ते. आम्ही जिथं राहायचो ना तिथे एक पन्नाशीची बाई राहायची. शेजारच्या आयाबाया तिला हडळ म्हणायच्या. ती दिसायलाही होती तशीच. डावा डोळा एकदम बारीक, डोळ्यात काळं बुबुळ नव्हतंच, अख्खा डोळा पांढरा फेक, उजवा डोळा बाहेर आल्यासारखा बटबटीत. आतलं बुबुळ तिच्या मर्जीविरुद्ध कुठेही गरागरा फिरायचं. ह्या वयातही चेहरा सुरकुतलेला होता आणि पांढरे केस पिंजारलेले, तोंडात मोजके दात, त्यातून समोरचा एक पडलेला आणि दुसरा ओठातून पण बाहेर आलेला.
अंगावर लुगडं घातलंय का चुकून पडलंय अशी शंका यावी. रंगही इतका काळा की काळ्या रंगानं लाजावं. एकूण काय अवतार भेसूर. त्यात बोलणंही असं की भांडल्यागत, प्रत्येक वाक्यात शिवी. कोणीही हिच्या नादी लागत नसे. समोर दिसली तरी विटाळ व्हायचा, लोकांना अपशकून व्हायचा. कोणत्याही सण समारंभात तिला बोलवायचे नाही. लहान मुलांना तर ती हडळ तुला खाईल अशी भीती घालायचे. तिला जादू टोणा येतो, तिच्या घरात कवट्या आहेत वगैरे असंही बोललं जायचं. तेही घर तिचंच. मी नेमका ह्याच घरात शिरलो होतो. पत्र्याच्या त्या घरात मंद चूल पेटली होती. शेजारचा टेंभा मिणमिणता प्रकाश देत होता. ती चुली शेजारीच बसली होती, त्याच नेहमीच्या विस्कटलेल्या अवतारात, केस तसेच पिंजारलेले. चूल आणि टेंभ्याचा संमिश्र प्रकाश तिच्या भेसूर चेहऱ्यावर पडला होता. मूळचाच भीषण चेहरा अजून भीतीदायक वाटत होता. विरुद्ध बाजूला तिची सावली पडली होती. एकूण वातावरण भीतीदायक. मी घाबरलो, पण बाहेर पडायची सोय नव्हती. काय र, घोगऱ्या आवाजात ती गरजली. काय नाही, ते आपलं बाहेर पाऊस म्हणून. मी पायानं जमीन टोकरत चाचरत बोललो. ती बसली होती. समोर काटवटीत भाकरीचं पीठ ओतलं होतं आणि एका डालड्याच्या डब्यात पाणी भरून ठेवलं होतं आणि तो डब्बा काटवटी शेजारी ठेवून त्या डब्यातलं पाणी पिठावर शिंपडून ते पीठ तिंबत होती. मांजरानं उंदराला खेळवावं तसं तर पिठाशी खेळत होती. इकडून तिकडं फिरवत होती, मध्ये चापट्या मारत होती, मध्येच पिठाचा गालगुच्चा घेत होती. मी हा खेळ पाहण्यात रंगून गेलो. शेवटी त्या गोळ्याचा भला मोठा लचका तिनं तोडला. दोन हातांच्या तळव्यात धरून या लचक्याला तिनं गोल आकार दिला आणि हातातून पडू न देता त्या गोळ्याला हवेतच थापट्या मारायला लागली. दोन्ही बाजूने ढोलकी बडवतात ना तसं. एका क्षणी तर जादूच झाली. ह्या गोल गोळ्यापासून एक सुंदर गोलाकार अशी ताटा एवढ्या आकाराची पोळी तयार झाली. माझी आजी पोळपाटावर भाकरी थापायची, तिनं हवेतच ती केली. हिच्या अंगात नक्की जादूटोणा असावा अशी माझी खात्री झाली.
यानंतर तिनं बनवलेली ती कलाकृती धप्पदिशी चुलीवरच्या तापलेल्या काळ्या लोखंडी तव्यावर पसरली. डब्यातनं पाणी घेऊन पुन्हा पाण्याचा हात त्या भाकरीवर फिरवला. शेणानं सारवलेल्या जमिनीवर उलथनं पडलं होतं. तिनं आधी ते पदराला पुसलं, उलथनानं तव्याला थोडंसं ढोसून चुलीवरच्या तव्याला नीट केलं आणि हातानं तव्यावरची भाकरी उलटली. उलटलेली भाकरी पुन्हा तव्यावरनं काढून चुलीच्या तोंडावर तिला धग लागेल अशी ठेवली. आता त्या बाजरीच्या भाकरीला मस्त पापुद्रा आला. ती टम्म फुगली. दिवसभर मी फुगलो होतो ना तसाच. तिचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. बाजरीच्या भाकरीचा मंद सुवास माझ्या नाकात शिरला. पत्र्याबाहेरचा अंधार, नुकताच पडून गेलेला पाऊस, हवेत झोंबरा गारवा, पत्र्याच्या आत चुलीमुळं निर्माण झालेली उबदार धग आणि आणि माझ्या पोटात पडलेली आग. मी आशाळभूतपणे भाकरीकडे पाहत होतो. तिचं माझ्याकडे लक्ष गेलं. म्हणाली, हातुगर भाकर. छा छा, नको मला. एकदम हो कसं म्हणणार? तोंडानं नाही म्हटलं तरी काही गोष्टी चेहऱ्यावर ओघळतातच, मनात असलं आणि नसलं तरी. तिला ह्या अंधारातही ते दिसलं असावं. म्हणाली, इकडे ये. जाऊ का नको? मी घुटमळलो. ये र लेकरा, माझ्याजवळ बस, ये इकडं. मी प्रथमच तिचा हा नाजूक आणि प्रेमळ आवाज ऐकत होतो. मायेनं भिजलेला तो आवाज होता. तरीही जवळ बोलावून भाकरी बरोबर मलाच खाऊन टाकणार नाही ना, या विचारानं मी घाबरलो. तिनं पुन्हा हाक मारली. मी पाय ओढत तिच्या दिशेनं निघालो. मी जवळ येताना पाहताच ती गालातल्या गालात मंद हसली. मी असं हसताना तिला कधीच बघितलं नव्हतं. का हसली असेल ती अशी? मी आणखीन घाबरलो. आता पळायची सोय नव्हती. तिनं माझे हात धरले होते. माझे थरथरते हात तिनं हातात घेतले आणि झटका देत मला चुलीजवळ खाली बसवलं. चुलीजवळ असूनही मला कापरं भरलं. ती पुन्हा हसली. ओठाबाहेर आलेला दात मला आणखीनच भ्या दाखवत होता. कवापासनं जेवला नाहीस? डोक्यावरनं हात फिरवत मायेनं तिनं विचारलं. सकाळपासनं, मी चाचरत बोललो.
शेणानं सारवलेल्या जमिनीवरच एक जर्मनची ताटली पडली होती. तिनं ती पदराने पुसली आणि त्यावर ती गरमागरम भाकरी ठेवली. मी अजूनही साशंक होतो. ती पुढं काय करणार हे मला माहित नव्हतं. तिच्याबद्दल लोक काय काय बोलतात ते आठवलं आणि अंगावर शहारे आले. तू भाकर खायला सुरुवात कर, मी तवर भाजी करते, या वाक्यानं माझी तंद्री भंगली. तेवढ्यात तिनं बाजूला असलेली कळकटलेली एक छोटी किटली काढली. दुसऱ्या हातानं तितकीच कळकट एक कढई चुलीवर ठेवली. किटलीतलं तेल कढईत काढलं आणि किटलीच्या तोंडाला लागलेलं तेल तिनं बोटानं पुसून घेतलं आणि ते बोट माझ्या केसांना लावत म्हणाली, रोजच्या रोज आंघोळ झाल्यावर डोसक्याला त्याल लावावं, असं भूतावानी झाल्यात बघ क्यास. असं म्हणत पुन्हा तेच बोट स्वतःच्या पदराला पुसलं. मी तिच्या पिंजारलेल्या केसांकडे बघितलं. वाटलं मला सांगते तर मग हीच का लावत नसेल डोक्याला तेल? भूतावानी हा तिच्या तोंडून आलेला शब्द ऐकून मी अजून घाबरलो. तिला याचं काही सोयरसुतक नव्हतं. शांतपणे जरा हात लांब करून तिनं मग लसणाची गड्डी काढली. जमिनीत उकरून केलेल्या उखळात टाकली, वरवंट्यानं दणा दणा चेचली आणि कढईतल्या तेलात टाकली. उखळ पुन्हा त्याच पदरानं पुसून घेतलं. याच्यानंतर गुडघ्यावर हात ठेवला आणि ती भिंतीच्या आधाराने उठली आणि कसल्याशा फडक्याखाली झाकलेली मेथीची गड्डी काढली. बुडख्याकडचा भाग हातानंच पिळून तटकन तोडला आणि अख्खी मेथीची गड्डी तिनं अक्षरशः हाताने कुस्करून कढईत टाकली. ना निवडणं, ना साफ करणं, ना देठ काढणं. मेथी गरम तेलात पडली. अगोदरच खमंग तळला गेलेला तांबूस लसूण जणू मेथीची वाट बघत होता. मेथीची आणि त्याची कढईत भेट झाल्यावर असा आवाज आला. हा आवाज मी अजून विसरलो नाही, विसरू शकत नाही. त्यानंतर तिनं पुन्हा उलथणं घेतलं, पदराला पुसलं, भाजी हलवली आणि त्याच्यावर मीठ टाकलं. कढईतूनच चिमटीत धरून तिनं ही भाजी माझ्या हिरव्यागार भाकरीवर टाकली. मी तिच्याकडे नुसता पाहत होतो. माझ्या गालावरून खरभरीत हात फिरवत म्हणाली, खा लेकरा खा, सकाळ धरणं उपाशी हायस बाबा. यानंतर मी त्या गरमागरम भाजी भाकरीवर तुटून पडलो. मला आठवतं, मी त्यावेळेला दोन भाकरी आणि सगळी भाजी फस्त केली होती.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं ह्याची तेव्हा जाणीव झाली. पोट तुडुंब भरलं होतं आणि मनही. मी सहज पाहिलं काटवटीत, तिच्यापुरत्या असणाऱ्या पिठाच्या सर्व भाकरी मी खाल्ल्या होत्या. फडक्याखाली आता भाजी शिल्लक नव्हती. डब्यात अजून पीठ शिल्लक असेल की नाही हे मला माहित नव्हतं. मला माझीच लाज वाटायला लागली. गंमत अशी की पोट भरल्यावरच लाजेची जाणीव होते, उपाशी पोटी नाही. चुलीजवळ बसून मला घाम आला होता. मी तिच्याजवळ जात म्हणालो, मावशी आता तू काय खाशील? आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी तिला मावशी म्हटलं असावं. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागलं. गरागरा फिरणारे डोळे आता कुठंच ठरत नव्हते. हुंदका येत होता, त्यालाही ती दाबत होती. तिनं ओठ मुडपले होते, त्यातूनही एक दात डोकावत होता. मला जवळ घेत पुन्हा त्याच पदरानं माझ्या कपाळावरचा घाम तिनं पुसला. या पदरातून मला वास आला, शेणानं सारवलेल्या जमिनीचा, उखळा चेचलेल्या लसणाचा, डोक्याला लावलेल्या तेलाचा, माझ्याच घाबरट घामाचा आणि तिच्यातल्या पान्हा फुटलेल्या आईचा. या पदरानं मी सुगंधी झालो. आता मला कशाचीच भीती वाटत नव्हती. जगात आपलं म्हणून कुणीही नसलेलं एक समाजानं टाकलेली बाई तिच्याही नकळत आई होऊन गेली. पदरालाही किती पदर असतात ना. वरवर फाटका दिसणारा पदर किती मजबूत असू शकतो. प्रत्येक आई मुलाचं नातं पदरापासून सुरू होतं आणि पदराशी संपतं. ह्या दोन पदरांमधला काळ म्हणजे आयुष्य. आयुष्यात मला अशी बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी पुन्हा कुठंच मिळाली नाही. इंटरनॅशनल कंपनीत काम करताना अनेक वेळा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिलो, जेवलो. मेनू कार्डवर व्हेजच्या रकान्यात शोधून शोधून मी मलई मेथी, बादशाही मेथी, लबाबदार मेथी, शाही मेथी कोफ्ता, काश्मीरी मेथी रोल यासारखे अनेक पदार्थ खाल्ले. पण छे, स्टारवाल्या हॉटेलात फक्त स्टारच असतात. मायेचा चंद्र नसतो, चांदणं नसतं. कोणत्याही पदार्थाला चव नसतेच मुळी. करणाऱ्याचा भाव शुद्ध असला की कोणतीही अशुद्धी त्या पदार्थाला दूषित करत नाही.
संपूर्ण स्वच्छता पाळून शिव्या देत केलेलं पंचपक्वान्नही बातच, पण कसलीही स्वच्छता न पाळता मनाच्या गाभाऱ्यातनं जेव्हा माया तेल आणि मिठात सोडली जाते ना, तेव्हा मेथीची ती भाजीही अमृत होऊन जाते. लोक याच मायाळू मावशीला हडळ म्हणायचे. का? तर तिचा चेहरा भेसूर होता म्हणून. आपण चेहरा आणि माणसांबाबत आडाखे निर्माण करतो नी, बऱ्याच वेळा ते चुकतात. ज्यांना आपण आयुष्यभर चुकीची माणसं समजत असतो तेच आपल्याला कधीतरी बरोबर अर्थ समजावून सांगतात. मग ते चुकीचे कसे काय? दुसऱ्याच्या चुका त्या चुका, पण आपल्या चुका म्हणजे अनुभव असं कौतुकाने सांगणाऱ्यांना काय म्हणावं? असे दुटप्पीपणाने वागणारे लोकच मग एखाद्या व्यक्तीवर हडळ म्हणून शिक्का मारतात, एखाद्याला बहिष्कृत करतात. या मावशीला मी गावाकडे गेल्यावर अधूनमधून भेटायचो. मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला असताना एकदा भेटायला गेलो होतो. वय झालं होतं, खंगून खाटेवर पडली होती. आताशा तिला दिसत पण नव्हतं. वयानुरूप चेहरा आणखीन भेसूर झाला होता आणि आयुष्य बेसूर. जवळ कुणी जायचंच नाही. मी भेटायला गेलो. स्मरणशक्ती ढासळलेली, तिनं ओळखलं नाही. काही आठवणी करून दिल्या. मेथीच्या भाजीची आठवण सांगितली. मान वळवून पुन्हा एकदा ती तशीच हसली, जशी मेथीची भाजी खायला घालताना हसली होती ना तशीच, पूर्वीसारखी गूढ, गालातल्या गालात. काय आणून देऊ म्हातारे तुला? मी हातात हात घेऊन प्रेमाने विचारलं. ठिगळ लावलेल्या, अंगावर चुकून पडले असं वाटायला लावणाऱ्या लुगड्याकडं तिनं क्षीणपणाने बोट दाखवलं. लुगडं? मी बरोबर ओळखलं. मी झटदिशी उठलो, घरी जाऊन माझ्या आजीची दोन चार लुगडी घेऊन येण्यासाठी. तिनं हातानंच खूण करत कुठं चाललास असं विचारलं. मी खुणेनंच सांगितलं, लुगडं घेऊन येतो. तिनं मला परत खुणेनीच जवळ बोलवलं. मी खाली वाकलो. ती कानाजवळ येऊन एक एक शब्द तोडत बोलली, जुनं तुझ्या आजीचं लुगडं मला नग, नवं कोरं आण.
घडी मीच मोडणार. मरणाऱ्या माणसाला जुनं देऊ नये काही. माझ्या पोरानं मला नवं लुगडं आणलं, ह्याच्यातच माझा आनंद. हे बोलून ती पुन्हा गोड हसली. तिचं बोलणं ऐकून मी शहारलो. स्वतःच्या मरणाविषयी इतकी अलिप्तता. बरं, तिनं कसं ओळखलं असेल मी जुनं लुगडं आणायला उठलोय, नवं नाही. मी विद्यार्थी दशेत, नवं लुगडं आणायला कुठनं पैसे असणार माझ्याकडं? पण पुढच्या वेळेला घेऊन ये ना, असं सांगून मी उठलो होतो. पुढं काही दिवसांनी डॉक्टर झाल्यावर पुन्हा गावी गेलो. गाव चांगलं सुधारलं होतं. म्हातारीचं घर मात्र तसंच होतं, म्हणजे पडून गेलं होतं. पत्रे गंजले होते. ज्या खाटेवरती झोपायची ती खाट तुटून पडली होती, एका कोपऱ्यात लोळागोळा होऊन. शेजारी उभा असणाऱ्या एकाला खुणेने विचारलं, म्हातारी कुठे आहे इथली? तंबाखूची पिंक टाकत तो म्हणाला होता, कोण ती हाडळ व्हय? हार ती मेली की कवाच, कोण नव्हतं तिला. पुढचं मला ऐकूच आलं नाही. कोण नव्हतं तिला कसं सांगू? ती मेली नाही, माझ्या मनात ती कायम जिवंत आहे. कोण कसं नव्हतं, मनातून तिनं मुलगा मानलं होतं मला. आई होऊन ती गेली, मलाच मुलगा नाही होता आलं. प्रत्येक वेळी आपलं मूल भेटत होतं म्हणून ती तशी गोड हसली. यानंतर मी अनेक वेळा गावाला गेलो असेल, पण गल्लीत फिरताना ते पडकं घर मी टाळतो. मला भीती वाटते आणि लाजही. फटकन समोर येऊन ती नवकोरं लुगडं मागेल ही भीती, आणि मी तिला ते कधीच देऊ शकत नाही याची लाज. डॉक्टर झाल्यावर पैसे होते रगड माझ्याकडं, पण एक लुगडं घेण्या इतकाही मी श्रीमंत नव्हतो. त्या अर्थानं मी गरीबच की. पैशानं जेव्हा कुणाचा दाह कमी होतो, वेदना कमी होतात, तेव्हा त्या पैशाची लक्ष्मी होते. नाहीतर नुसतेच तो कागद किंवा वाजणारी नाणी. तिच्या पडक्या घराला लोक हाडळीचं घर म्हणतात. मी त्याला आईचं स्मारक समजतो. ती गेली.
माझ्या डोक्यावर एका न पेलणाऱ्या लुगड्याचं ओझं ठेवून गेली. तिच्या घराजवळून जाताना मी नजर चोरतो, एखादा देणेकरी असल्यासारखा. का कोण जाणे, त्या पडलेल्या घराकडे तरीही पाय वळतातच आणि उगीच भास होतो. तुटलेली ती जीर्ण खाट माझ्याकडे बघत मंद मंद हसतीये, गालातल्या गालात, तसच गूढ. आणि मी पाय ओढत एकटाच तिथून चालायला लागतो, कुढत, कोणीच नसलेल्या एखाद्या बेवारशासारखा.